हॅलो स्टुडंट्स, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यंकटी तांडा, केंद्र खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. माझी शाळा माझे उपक्रम यामध्ये आपण वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळ्या कृती बघत असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्यांना सम आणि विषम संख्यांच्या दृढीकरणासाठी एक छानशी ऍक्टिव्हिटी घेऊन आलेलो आहोत. यामध्ये तुम्हाला दिसत असेल बघा, या ठिकाणी दोन बरण्यांमध्ये वाळलेल्या झाडांची खोडं लावलेली आहेत. आपल्याला या ठिकाणी आपल्या गणित पेटीमध्ये उपलब्ध असणारी जी संख्या कार्ड आहेत, या संख्या कार्डांना आपण तारांनी बाइंड करून या ठिकाणी घेतलेला आहे, जेणेकरून आपण या झाडांवर ती संख्या कार्ड अगदी सहज पद्धतीनं लावू शकू. मग आता विद्यार्थी काय करणार आहेत बघा, यामध्ये या ठिकाणी मी दोन दोन विद्यार्थ्यांचे गट केलेले आहेत. यामध्ये आपण सर्व विद्यार्थ्यांच्या सरावासाठी सर्व विद्यार्थ्यांचा सहभाग घेऊ शकतो, परंतु प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी मी दोन दोन विद्यार्थ्यांचे दोन गट केलेले आहेत. दोन विद्यार्थी समसंख्या ओळखून समसंख्येच्या झाडावर ते संख्या कार्ड लावणार आहेत, तर दोन विद्यार्थी विषमसंख्या ओळखून विषमसंख्यांचे कार्ड विषम संख्यांच्या झाडावर लावणार आहेत. समजलं सर्वांना? या ठिकाणी समसंख्या साठी मी दोन विद्यार्थी बोलवणार आहे, यशराज आणि दीपक. चला, आपापला परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव यशराज मनोहर जाधव.
Very good.
नमस्कार, माझं नाव दीपक बाबुराव राठोड.
Very good. चला, त्यानंतर विषम संख्या ओळखण्यासाठी येणार आहे.
नमस्कार, माझं नाव निशा रामेश्वर चव्हाण. नमस्कार, माझं नाव
यशराज अनिल जाधव. Very good. चला, बसून घ्या तुमच्या जागेवर. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही काय करायचंय, दिलेल्या अंक कार्डांमधून, संख्या कार्डांमधून समसंख्या आणि विषमसंख्या आपापल्या गटानुसार निवडायची आहेत आणि आपापल्या झाडावर लावण्याचं काम करायचे. चला, करा मग सुरुवात. बघा, या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की समसंख्या म्हणजे अशा संख्या ज्या संख्येच्या एककस्थानी 0, 2, 4, 6 किंवा 8 यापैकी कुठलाही एखादा अंक जर एककस्थानी येत असेल तर त्या संख्येला आपण समसंख्या असं म्हणतो. तर विषम संख्येमध्ये बघा, ज्या संख्येच्या एककस्थानी 1, 3, 5, 7 किंवा 9 यापैकी एखादा अंक असतो त्याला आपण विषम संख्या असं म्हणतो. आता या ठिकाणी बघ, या संख्येच्या एककस्थानी किती आलेला आहे?
6.
मग ती समसंख्या आहे की विषम संख्या आहे? कोणती संख्या आहे ती? समसंख्या आहे. मग ती विषम संख्येच्या झाडेवर येईल का? मग काढा, व्यवस्थित बघून कार्ड लावायचे.
Very good. बघा, आपण विद्यार्थ्यांना संख्या देऊन त्या संख्या वहीमध्ये लिहायला देखील लावू शकतो, परंतु अशा प्रकारचा जर उपक्रम आपण घेतला किंवा अशा प्रकारची जर ऍक्टिव्हिटी घेतली तर विद्यार्थी हसत खेळत आणि सहज पद्धतीनं समविषम संख्या ओळखायला शिकतात आणि एक अगदी मनोरंजक पद्धतीनं या ठिकाणी ही ऍक्टिव्हिटी एन्जॉय देखील करतात. बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, विद्यार्थ्यांनी अतिशय छान पद्धतीनं या ठिकाणी संख्या कार्ड लावण्याचा प्रयत्न ते करायलेले आहेत. Very good. बघा, परत बघ, हे याच्या एकक स्थानी किती आहेत?
4.
मग 4 हा कोणती संख्या आहे? समसंख्या आहे. तू विषम संख्येमध्ये कशी लावायला लागला? Very nice. बघा, या चौघांनी अतिशय छान पद्धतीने या ठिकाणी समसंख्या आणि विषम संख्येचं वर्गीकरण करून त्यांना त्यांच्या त्यांच्या झाडावर लावण्याचं काम केलेलं आहे. मग सर्वांनी एकदा जोरदार या चौघांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या.